तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपण शेताकडे चाललोय मित्रांनो. सर्वांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी आपण शेताकडे चाललोय. तरी रात्री मित्रांनो खूप पाऊस झाला काल. अवकाळी पावसाने खूप थैमान घातलं होतं. खूपच पाऊस झाला रात्री, पाऊस पडला 1-2 वाजता. तर भरपूर सारा पाऊस पडला. अजूनही झाडांवरती पाऊस आहे बघा, अजूनही पाणी आणि भरपूर सारा पाऊस पडला आहे. आपल्या गव्हाला भरणी पण झाली पावसामुळं. आपले जे कडधान्य लावलेत आपण, हरभरा, मसूर असेल, वाल असेल, त्यांना उत्तम प्रकारे पाऊस झाला मित्रांनो. परंतु बरेच ठिकाणी भाताचे जे उडी होते ते भिजवलेत. तर आपण त्या उडीवरचा कागद काढला होता. नेमकी परदेशी ऊन भरपूर होतं त्यामुळे कागद काढून टाकला होता, कारण कागद तापतो ना त्याच्यामुळं. तर आता आपण चालू तेच शेताकडे फेरफटका मारला. तर आपल्या शेतातला गहू कसा आलाय, मसूर हरभरा कसा आहे, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तसेच आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाऊयात शेतामध्ये, दाखवतो तुम्हाला काय काय लावलं आपण. पाऊस पडल्यामुळं बरंच थोडीफार माती ओली झाली. काही काही ठिकाणी भरपूर पाऊस झाला आहे आणि जमीन तापलेली असल्यामुळे पाऊस जास्त थांबत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे भरपूर ओलं झालं आहे. थोडंफार पिकाला आधार भेटला आहे पावसामुळं. ज्या ज्या ठिकाणी गहू असेल या पिकांना आधार भेटला आहे. तर बघा इथं पेंडा असाच पडला होता, तो पेंडा साठवून करून ठेवला नाही, त्याच्यामुळे त्या पेंडा आहे ना पावसामुळे भिजलाय. बाकी काही इतकी नुकसान ह्या पावसाने आमच्याकडे होत नाही, कारण आमच्याकडे बागायती क्षेत्र नाही ना. ह्या अवकाळी पावसामुळेच आमच्याकडे बागायती क्षेत्र करत नाही मित्रांनो. कधी अवकाळी पाऊस होतो त्याच्यामुळे. तेव्हा सूर्य पण निघला आताच. सकाळचे जवळजवळ 7:30 वाजलेलेत, 7:30 8:30 वाजलेत. ह्या सकाळचा आपल्या शेताकडचा सुंदर असा परिसर आहे. हे बघा आपला हुळावळा, बऱ्यापैकी हुळावळाला पीक आलं होतं मित्रांनो, परंतु त्याच्यावर रोग गेल्यामुळे बघा काही शेंगा बाजल्याच नाही. काही आहेत आपण फवारणी केली काल परवा दिवशी, त्याच्यामुळे काही पण हे शेंगांना काही राहिलंच नाही बघा. त्याच्यावर रोग गेल्यामुळं त्यात भरपूर शेंगा आल्या होत्या बघा, सगळीकडे शेंगाच होत्या, परंतु त्या बाजल्या नाही.
हे आपलं शेताकडचं झोपडं. भरपूर सारा पाऊस पडलाय बघा इथं, पाऊस पाणी पण गळालंय. आपला गांडूळ खताचा बेड, त्याच्यामध्ये आताच आपण शेण टाकलं होतं. बेड पण एकदम भारी आहे मित्रांनो. गांडूळाने बरंचसं खायला सुरुवात केली. पेंडा टाकला होता, नंतर आपण तणास या फळशी टाकली होती. तर हे आपण गहू लावलंय, गव्हाला मस्तपैकी पाणी झालंय बघा. पाणी भरायचं होतं आपल्याला आणि मस्तपैकी वल्ला झालंय. तो पण भारी केलाय, पातळ गहू लावला होता त्याच्यामुळे. भरपूर यावर्षी गहू लावलेला आहे आपण. तसं नाही, इकडं मसूर आहे, कोरडीला मसूर टाकली. याच्यावर आपल्याला झाकण टाकायचे, आपण ते झाकण काढून घेतलं होतं ना. मसूरला पण फुलं आलेत मस्तपैकी, बाळ्या लागायला सुरू झाली म्हणजे. आणि अशी ही मसूर आणि ह्या खालच्या पटामध्ये हरभरा पेरला आपण. तर इकडं हरभरा आहे, त्याच्यात आंतरपीक म्हणून आपण वाटाणा घेतलेला आहे बघा. वाटाणा मस्तपैकी फुलवला आहे, हरभऱ्याला पण मस्तपैकी फुटवा केला हरभऱ्याने पण. मकई, वाटाण्याला शेंगा आलेल्या आहेत. तर इकडं आपण घरी खायला ना मेथी पेरली, त्यात कोथिंबीर पण आहे, धन आहे पाय. आणि मस्तपैकी मेथी झालेली आहे लाल कोराची आहे बघा. पानाला तुम्हाला लाल कर्व पण दिसत असेल. आणि घरी खायला पुरते आपल्याला, विकत आणण्यापेक्षा ही बरी आहे, खोडायची परत फुटते. तर अशा पद्धतीने आपण इथं मेथी पेरलेले, हरभरा आणि हे आपलं गवत आहे, गवत लावलेलं आहे आपण स्मार्ट नेपियर. तर आणि इथं पाणी हे बघा, खड्ड्यात अजून भरपूर पाणी, अजून भरतोय खड्डा, कारण आपण आताच गव्हाला पाणी भरलं होतं ना, त्याच्यामुळे तो खड्डा खाली केला होता आपण. तर चला दुसऱ्या शेताकडे जाऊन बघूयात तिकडं काय हालत आहे. बघा मस्तपैकी सकाळ सकाळी दवबिंदू पडल्यामुळं एकदम चमकतंय, ऊन आलं आणि गवतावरचे दवबिंदू असल्यामुळं चमकू राहिले.
इकडचा गहू आहे आपला. गवतावर अजून पाणी, गहू बिंदूमुळे मस्तपैकी चमकू राहिला गहू.
तर चला गहू पण भारी आहे, गहू बघायला जाऊ आपण. हे बघा इथं बैला उडतात मग काट्या लावल्यास. आणि हे आपला गहू मस्तपैकी निसवलाय, गव्हाची ओंबी बाहेर येऊ राहिली आणि मस्तपैकी दवबिंदू पडले. फुटवा पण भारी केलाय त्यांना यावर्षी. पातळ गहू जेवढा आपण पेरू ना मित्रांनो तेवढा गव्हाला फुटवा भारी असतोय बघा. भारी असं फ्लावरच्या स्टेजमध्ये हे गहू आता.
तर असा हा गहू आहे आपला, मस्तपैकी आला आहे बघा. पूर्ण एवढं वावर तिथं मागच एक वावर दाखवलं. खूप छान पद्धतीने याने फुटवा केला आहे आणि त्याला आपण बरंच जैविक खत पण दिलं होतं आणि मस्तपैकी त्याला फुटाळणी करली होती, त्याच्यामुळे भारी पिकाची वाढ झाली. तर गहू कसा आहे नक्की मित्रांनो कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. चालतं मित्रांनो. तर हा आहे आपला गव्हाचा नजारा मित्रांनो, हे बघा खूप सुंदर असा गहू आलाय. तर बघू फ्लावर स्टेजवरती आहे, हे बघा ओंब्या पण आलेल्यात. तर तो कशा पद्धतीने भाजतो हे आपण बघायला लागेल, कारण भाजणे खूप महत्त्वाचं आहे. जर भाजला तर त्याला दाणे येणारच. तर चला भारीपैकी आपण याला फवारणी पण एक देणार आहोत.
हे आपल्याला उडवर ते उडीवर टाकायचे.
तर हे आहे आपलं ताडपत्रीचा तुकडा, म्हणजे पोस्टरचा तुकडा आहे, तो आपल्याला उडव्यावरती टाकायचा आहे, पावसाने भिजू नये तणास म्हणून. तर चला ते टाकून घेऊ मित्रांनो. हे बघा मस्तपैकी आपलं टाकून पण झालेलं आहे. आणि असा आपण उडवा रचला त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटला आहे मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो तर कॉमेंट करा. तर हे बघा मस्तपैकी जाळीला कवळं पानं फुटलेत आणि त्याला एक देठ फुटतो. हा देठ आहे ना मित्रांनो खूप छान लागतो. तिचा जो देठ आहे तो कोवळा कोवळा घ्यायचा आणि तो खायचा मित्रांनो, खूप छान लागतोय मित्रांनो. कोणी कोणी हा कोवळा देठ खाल्लेला आहे, लहानपणी आम्ही खूप खायचो मित्रांनो. तर तुम्ही पण खाल्ला असेल तर नक्की व्हिडिओमध्ये कॉमेंट करा. हे बघा आपण खाऊन दाखवतो. तो खूप छान लागतोय मित्रांनो. आणि असं बोलतात का हा खाल्ल्यानं खोकला धरीत असेल आपल्याला, खोकला बरा होतो याने. तर अशा पद्धतीने आपण शेताकडचं आपलं तुम्ही बघितलं असेल, गहू बघितलं असेल, हरभरा मसूर सगळे एकदम व्यवस्थित आहे. फक्त आपल्या हळूहळूला जरा रोग गेला आहे आणि गवताच्या तणसावर आपल्याला कागद टाकायचा होता, तोही टाकून झाला आपला. तर चला मित्रांनो जाऊयात आता घरी. ऊन बिन आले आता, मागाशी ऊन नव्हतं, मस्तपैकी ऊन आलं आहे. तरी पण पावसाचं वातावरण आहे बघा, ढग दिसतात वरती, त्याच्यामुळे पाऊस येऊ शकतो. त्यामुळं आपण हे टाकलंय, उडवा झाकलाय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा बरं का मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब पण करा. बघा, करून दिला, आता फुलं यायला सुरुवात झाली छोटे छोटे.